नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती काहीशी चिंताजनक असल्याचं अनेक जाणकारांकडून बोललं जातं. यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होण्याचे प्रसंग राज्यात घडू शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्याच्यातूनच काल नागपूर येथे उद्भवलेली दंगल आपण सगळ्यांनी पाहिली आहे. बिहार येथे महाबोधी महाविहारासाठी आंबेडकरी अनुयायांचा आंदोलन सुरू आहे हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संपूर्ण राज्यभर, संपूर्ण देशभर भगवान बुद्धांना मानणारे अनुयायी शांततेच्या मार्गाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सगळ्या राज्यभर, महाराष्ट्रभर, देशभर सध्या करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. पुणे जिल्ह्यात देखील हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून काल वडगाव मावळ येथे सर्व पक्षीय आंबेडकरी अनुयायांच्या वतीने एक मोर्चा काढण्यात आला होता. अत्यंत शांततेच्या मार्गाने हा मोर्चा मिलिंद नगर ते तहसील कार्यालय असं ह्या मोर्चाचा मार्ग होता आणि मिलिंद नगरमधून भर उन्हात अक्षरशः दुपारी दोन वाजता ह्या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये अनेक महिला होत्या, पुरुष होते, लहान मुलं होती. कडक उन्हामध्ये सुरू झालेला मोर्चा घोषणाबाजी देत अत्यंत शांततेच्या मार्गाने, भगवान बुद्धांनी दाखवलेल्या मार्गाने हा मोर्चा वडगाव तहसीलदार कार्यालयावरती आला. वडगाव तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर अगदीच पोलीस स्टेशनच्या समोर, जुनं पोलीस स्टेशन आहे त्यासमोर या मोर्चाने येऊन बसणं पसंत केलं आणि त्या ठिकाणी अनेक भाषणं झाली, ज्यामध्ये सगळ्याच पक्षातील जे तालुका अध्यक्ष होते, महिला कार्यकर्त्या होत्या, अशा सगळ्यांनी मिळून दोन दोन मिनिटाची, चार चार मिनिटाची भाषणं केली. भाषणं म्हणजे मनोगत व्यक्त केली की हे जे महाबोधी महाविहार आहे ते आंबेडकरी अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावं अशी त्यांची प्रमुख मागणी होती आणि ते आंदोलन सुरू होतं. आंदोलन सुरू असताना सगळ्या नेत्यांची जेव्हा भाषणं संपली, अगदीच मोर्चा शेवटाकडे येत होता आणि मोर्चा शेवटाकडे येत असताना शांततेच्या मार्गाने मोर्चामध्ये कोणावरही टीकाटिप्पणी होत नव्हती. जी मागणी होती प्रामुख्याने त्या मागणीचाच उच्चार मोर्चातील सगळे अनुयायी करताना पाहायला भेटला. परंतु अगदी मोर्चा शेवटाकडे आल्यावरती मोर्चातील जे प्रमुख नेते होते त्यांची अशी मागणी होती की ह्या मोर्चाचं जे निवेदन आहे ते निवेदन तालुक्याचे जे प्रमुख आहेत तहसीलदार, त्या तहसीलदारांनी हे मोर्चाचं निवेदन स्वीकारावं आणि ते शासन दरबारी द्यावं. ही मागणी रास्त होती. मोर्चेकरांनी याबाबत तहसीलदारांना याआधी पत्र दिलं होतं, पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं, आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि काल म्हणजे मोर्चा सुरू होण्याच्या एक दिवस आधी देखील तहसीलदारांना जाऊन या मोर्चातील काही कार्यकर्ते भेटले होते की तुम्ही या मोर्चाला उपस्थित राहा आणि हे निवेदन स्वीकारावं अशी तहसीलदारांना विनंती केली होती. त्यामुळं मोर्चातील आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हे निवेदन तहसीलदारांनी स्वीकारावं असा हट्ट धरला, परंतु मावळचे तहसीलदार यावेळी तिथे उपस्थित नव्हते. अनेक वेळा माईकमध्ये जेव्हा पुकारण्यात आलं की तहसीलदारांनी निवेदन घेण्यासाठी यावं, तहसीलदारांनी निवेदन घेण्यासाठी यावं, तेव्हा त्यांच्याकडून कोणीही तिथं आलं नाही. काही थोड्या वेळानंतर जेव्हा तहसीलदारांच्या विरोधात मोर्चेकरांकडून घोषणा द्यायला सुरुवात झाली तेव्हा मात्र मावळचे नायब तहसीलदार, अगदीच त्यांचं नाव होतं अविनाश पिसाळ, अविनाश पिसाळ नावाचे मावळचे नायब तहसीलदार या मोर्चाचं निवेदन स्वीकारायला आले. परंतु मोर्चेकरांची मागणी होती की मोर तालुक्याचे प्रमुख म्हणजे तहसीलदार म्हणजे कोण असतात, तहसीलदार हे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारे, शासन आणि सर्वसामान्य माणूस यांच्यामधला दुवा म्हणजे तहसीलदार असतो. त्यामुळे या तहसीलदारांनीच आमचं निवेदन स्वीकारावं असं या मोर्चेकरांचं एकंदरीत म्हणणं होतं. त्यामुळे जेव्हा मोर्चाचा शेवट होता आणि तहसीलदार येत नव्हते तेव्हा मोर्चेकरांनी तहसीलदारांच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली. नायब तहसीलदार तिथं आले. यावेळी तहसीलदार इथं का नाही आहेत असा जाब मोर्चातील प्रमुख व्यक्तींनी नायब तहसीलदारांना विचारला. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की तहसीलदार हे एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये गेलेले आहेत. तर मोर्चेकरांचं असं म्हणणं होतं जर ते जिल्हा अधिकारी कार्यालयात गेले असतील तर त्यांचं जिल्हा अधिकाऱ्यांकडे गेलेलं कुठलं पत्र आहे का, खरंच ते गेलेत का, हे आम्हाला इथं सिद्ध करून दाखवावं तरच आम्ही तुम्हाला निवेदन देऊ म्हणून. तर त्यानंतर नायब तहसीलदार जे पिसाळ होते ते म्हणले की मी कलेक्टर ऑफिसने जे त्यांना पत्र दिलेलं आहे नि मीटिंगसाठी येण्याचं, ते मी पत्र तुम्हाला दाखवतो, त्या पत्रावरून तुमच्या लक्षात येतील की साहेब खरंच कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर ते पत्र दाखवा असं मोर्चेकरांनी मागणी केल्यावरती साधारणतः पाच ते सात मिनिटांच्या कालखंडामध्ये नायब तहसीलदार ते पत्र दाखवू शकले नाहीत. ते म्हणत होते की माझे कार्यालयातील माणूस ते पत्र घेऊन येतोय, पण तसं काही झालं नाही. पत्र घ्यायला त्यांचा पत्र द्यायला तिथे दाखवायला त्यांचा माणूस आला नाही. शेवटी असं झालं की मोर्चेकर हे आक्रमक व्हायला लागले होते आणि त्यातीलच काही मोर्चेकरांनी तहसीलदारांच्या विषयी घोषणा द्यायला सुरुवात केली होती, तहसीलदारांचा निषेध व्यक्त करायला सुरुवात केली होती आणि त्यातूनच मागून एक घोषणा तहसीलच्या विरोधात आली. यानंतर मात्र हे महोदय म्हणजे जे नायब तहसीलदार आहेत पिसाळ, त्यांच्या रागाचा पारा काहीसा चढलेला आपल्याला पाहायला भेटला आणि त्यांनी त्या आंदोलकाकडे मागे वळून पाहिलं, कोण आहे हा माणूस, कोणी ही घोषणा दिली, तू बोललास का, असं म्हणत त्यांनी अक्षरशः आंदोलकांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिथं उभे असलेले जे प्रमुख होते म्हणजे सूर्यकांत वाघमारे होते, त्यांनी त्या तहसीलदारांना समजवलं की जर तुमचे तहसीलदार म्हणजे नायब तहसीलदारांना समजवलं, जर तहसीलदार इथं उपस्थित नसतील तर अशा घोषणा येणारच, तुम्हाला त्या सहन कराव्याच लागतील. यावेळी मात्र साहेबांचा चेहरा पाहण्यासारखा होता. पण यातून एकच सांगायचं आहे तहसीलदार, नायब तहसीलदार, प्रशासकीय पदाधिकारी हे जनतेतील आणि शासनातील दुवा असतात. जेव्हा अशी समाजातील घटक वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करत असतात किंवा मोर्चे घेऊन येत असतात, त्यांना शांत करण्याचं, त्यांच्या मागण्या ऐकून घेण्याचं, त्यांच्या मागण्या शासन दरबारी पोचवण्याचं काम ह्या व्यक्तींनी करायचं असतं, प्रशासनातील या प्रमुख व्यक्तींनी करायचं असतं. आंदोलन करतात तेव्हा त्यांच्या भावना समजून घ्यायच्या असतात. त्यांच्या भावना आपल्या विरोधातच आहेत म्हणून ते आंदोलन करायला आलेले आहेत. तुम्ही सरकारमधील एक महत्त्वाचा घटक असतात. प्रशासक हे सरकारला सर्वसामान्य जनतेचा निरोप पोचवण्याचं काम करत असतात, आंदोलनातील मागण्या पोचवण्याचं काम करत असतात. यावेळी जर तुम्ही आंदोलकांना उलट बोलत असतील, आंदोलकांवरती भडकण्याची भूमिका घेत असतील तर आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता असते. हे तेव्हा नायब तहसीलदारांना खरं तर समजायला हवं होतं. परंतु त्यांनी ज्या प्रकारात ह्या मोर्चेकरांकडं अतिशय रागाने बघितलं, त्यांना जाब विचारला, ह्यानंतर मोर्चाचं स्वरूप हे वेगळ्या दिशेने देखील गेलं असतं जर का मोर्चातील प्रमुख नेत्यांनी तेव्हा कंट्रोल केलं नसतं, कार्यकर्त्यांना था कार्यकर्त्यांना थांबवलं थांबवलं नसतं. त्यामुळे या जो तहसीलदार होता, नायब तहसीलदार होता, याच्यावरती आता कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होतीये. जेव्हा आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरतो, आपल्या मागण्या मागण्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जर का एखादा नायब तहसीलदार येऊन या मोर्चातील आंदोलनांना दमदाटी करत असेल, त्यांना जाब विचारत असेल, आंदोलन अजून कसं भडकेल यासाठी जर का तो अशी काही शब्दप्रयोग करत असेल किंवा अशी त्याची बॉडी लँग्वेज असेल तर यातून आंदोलन शांत करायचं, आंदोलन संपवायचं, त्यांचं निवेदन घ्यायचं, हा मार्ग काढायच्याऐवजी जर का तो अशा प्रकारात सर्वसामान्य माणसांना दमदाटी करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आता मावळ तालुक्यातील आंबेडकरी समाजातील अनुयायांकडून होऊ लागलेली आहे. खरं तर हा त्यानंतर हे कार्यकर्ते इतके संतापले की त्यांनी त्या नायब तहसीलदारांना निवेदन देखील दिलं नाही. जोपर्यंत तहसीलदार पुण्यावरून येत नाही तोपर्यंत आंदोलनकर्ते तिथंच थांबले आणि जेव्हा तहसीलदार पुण्यावरून मीटिंग संपून आले तेव्हा तहसीलदार विक्रम देशमुख मावळचे यांना ते निवेदन देण्यात आलं. खरं तर तहसील नायब तहसीलदारांनी ते प्रकरण व्यवस्थित हाताळलं असतं, समजून घेतलं असतं तर तेव्हाच त्यांच्या हातामध्ये मोर्चेकरांनी निवेदन दिलं असतं आणि ते आपल्या घरी गेले असते. परंतु नायब तहसीलदार हे अत्यंत अरेरवीच्या भाषेमध्ये किंवा त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती बॉडी लँग्वेज अत्यंत ॲग्रेसिव्ह झालेली होती आणि त्यामुळेच ते आंदोलन चिघळण्याची देखील शक्यता काल वर्तवली जात होती. त्यामुळे अशा अधिकाऱ्यावरती ज्यांना आंदोलन हँडल करता येत नाही, ज्यांना मोर्चेकरांची जी भाषा आहे ती समजून घेता येत नाही, त्यांना तहसीलदारांनी खरं तर अशा प्रकारची निवेदनं स्वीकारण्यासाठी पुढं केलं नाही पाहिजे. नाहीतर ह्याच्यातून काही अनुचित प्रकार घडण्याची काल दाट शक्यता वर्तवली जात होती. एवढा वेळ म्हणजे साधारणतः दुपारी दोन वाजल्यापासून जे आंदोलन सुरू झालं होतं ते तहसीलदार येईपर्यंत म्हणजे प पाच वाजेपर्यंत मॅक्झिमम हे आंदोलनकर्ते तिथेच बसून राहिले आणि तहसीलदार आल्यावरती त्यांना हे निवेदन देण्यात आलं. त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवरती आता कारवाई करावी अशी मागणी आंबेडकरी अनुयायांकडून होतीये. त्यामुळं मावळचे तहसीलदार असतील किंवा मावळमधील जे काही प्रमुख शासकीय पदाधिकारी आहेत, प्रांत साहेब असतील, कलेक्टर असतील, अशा लोकांनी आता या अधिकाऱ्यांना जे नायब तहसीलदार आहेत पिसाळ यांना समज देण्याची अत्यंत गरज आहे. मावळ तालुक्यामध्ये आंदोलनाचा विषय आच कधीही आक्रमक होऊ शकतो. आपण पवनेचं आंदोलन बघितलं. या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा पोलीस प्रशासनाने त्या आंदोलनाचं पुढे काय झालं आपल्याला माहिती आहे. तीन लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत, अनेक लोकांवरती गोळीबार झाला, ते अजूनही जखमी लोक आहेत, ते वेगवेगळ्या मागण्या करतात आहे. म्हणजे आंदोलन कोणत्याही क्षणी कधीही चिघळू शकतं. त्यामुळं प्रशासनात जी माणसं असतात, काम करणारी माणसं असतात, त्यांनी ही आंदोलनं योग्य पद्धतीने हाताळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कालची चूक ही नायब तहसीलदार असतील, प्रशासन असेल, ह्यांना अत्यंत अडचणीत आणणारी चूक होती. त्यामुळे अशा अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या कारवाईचीच मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. धन्यवाद.